तर मित्रांनो डबा भरो किलो माझं, एवढी नेरडा गावली आहेत सध्या आणि विशालला पण अर्धी पिशवी गावली वाटतं. दोन्ही जर आपण कुठली याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये त्याची जी पावडर बनता ना, तर त्याच्यापासून आपण shampoo बनवू शकतो, नॅचरल म्हणजेच organic. लागली आहेत बारीक बारीक आणि मोर पण इला मस्तपैकी. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग बघता येतील. तर आता मी जातो आंबोलीक आणि माझ्यासोबत येतला विशाल, या बाजूक का विशाल आणि तनिष्का पण येतला, ती नेरडा काढ दिली आहेत. मग त्यानंतर मग मी पुढे जातलोय. तर आता काय थंय. तर मंडळी स्पॉटवरती पोचलो आता, आता नेरडा काढूक सुरुवात करू काय. हे दोघं जण काढतात नेरडा, बघू शकता. नेरडा थोडीशी काढतले आणि त्यानंतर मग मी या पुढे जातले आणि विशाल आणि तनिष्का दोघं जण घराकडे जातले. बरे आहेत नेरडा? हां हां. तर आता वरती चढूक आहे आणि वरती माकड पण चढले आहेत टिक्कीवर आणि नेरडा पण भरपूर लागली आहेत. आता ह्या मुळात ना चढ आहे आणि ह्या बाजूक ह्या पॅडा वारुळ चढ ये. विशाल चढता आता आणि मी ऑलरेडी चढलोय डबो घेऊन. आता ही थोडीशी नेरडा दिसतात तर ती काढूया. हे बघा, हे नेरडा भरली आहेत थोडी. तर मित्रांनो डबा भरो किलो माझं, एवढी नेरडा गावली आहेत सध्या आणि विशालला पण अर्धी पिशवी गावली वाटतं, अर्धी पिशवी गावली ना. आणि बाबू खाली काढता आता बघा. आता मी ही बाजूची ती काढतोय, ह्या बाजू खात बघा इधर एवढं डबं भरलो हा आणि थोडेसे कमी आहेत त्यामुळे खालची काढतोय.
बघ माझी बघ पिशवी किती भरली बघ.
विशालची साडी एवढी नेरडा गावली.
पकड तू.
ती बरी काढल्या त्यांनी, काय काढल्या आणि काय माहिती, ती बावलेली काढल्या ना.
होय ह्या भूत काढता मोबाईल काढून गणिला
हम्म.
तुम्ही ते वरती गेला होता,
पण जायचं वरती चढायचं ना तू.
तिथे माकड होता ना.
माकडे काय खात नाही, चल तू चल.
तर आता हे सुटली घराकडे आणि मी सुटले आंबोलीक.
आता जरा गरम गरम चाय मारतोय म्हणजे कसं मस्त वाटतं. आजपासून दहावीची परीक्षा सुरू झाली आणि जे दहावीची परीक्षा देतात तर त्यांका सगळ्यांका माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चांगलो पेपर द्या आणि अभ्यास पण चांगलो करा, तर चांगलो पेपर लिवतलाच आणि चांगले मार्क्स मिळवून स्वतःचा तसेच आईवडिलांचं नाव मोठा करा, म्हणजे त्यांका पण तुमचो प्राऊड वाटत. आणि आता मोबाईल वगैरे सगळं बंद करा, टी व्ही वगैरे, आणि फक्त अभ्यासावरतीच फोकस करा, म्हणजे चांगले मार्क्स गावतले आणि करिअर पण चांगलं होतला. आणि मी हा टार्गेट ठेवलेलं आहे अठ्ठावीस दिवसा एकोणतीस दिवसांचा, की एकोणतीस दिवस एकोणतीस व्हिडिओ करतले. तर एक दिवस रेंज नव्हती तर त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी दोन व्हिडिओ अपलोड केलेलं आहे. आणि मग काही दिवसांनी मग मोबाईल पण खराब झालो, तर त्यामुळे एक दिवस गॅप पडलेला, पण बाकी दिवस मी दररोज व्हिडिओ केलेला आहे. आणि वारा सुटला आता, त्यामुळे थोडंफार आवाज येत तर इग्नोर करा. तर खूप भारी वाटला, कारण एकोणतीस दिवस एकोणतीस व्हिडिओ केल्यानंतर, सॉरी अठ्ठावीस व्हिडिओ केल्यानंतर, कारण एक दिवस मोबाईल बंद होतो तर त्यामुळे काय ऑप्शनच नव्हतो. तरी पण अडथळे येले तरी पण मी या व्हिडिओज केलं आहे आणि खरंच मस्त मजा येईल, कारण सबस्क्रायबर पण वाढले आणि व्ह्यूज पण वाढले, तर त्यामुळे मस्त वाटला. कारण जर आपण जास्त व्हिडिओ टाकले तर रिस्पॉन्स पण चांगलो येतात. आणि एक गोष्ट म्हणजे माझ्याबद्दल सगळ्यांकाच प्रश्न पडतात, तो म्हणजे माझं गाव सडे गुडवळे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूरमध्ये येतात, तरी पण मी मालवणी कसं काय बोलतोय, तर ह्यो सगळ्यांनीच प्रश्न पडतात. तर माझ्या इंट्रोडक्शनबद्दल जर तुमका माहिती होई असत तर कमेंट करून सांगा, म्हणजे तुमचे जर प्रश्न असतील वेगवेगळे तर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ नक्की बनवेन. आणि आता मी या गेळे फाट्यावरती आहे, दुकानाच्या थोड्याशा खालती. तर या बाजूक बघू शकताय करवंदा पण लागूक सुरुवात झालेली आहे आणि लागली होती करवंदा. आमच्याकडे पण लावली लागली आहेत गुडवळ्याक. खाऊया आता आंबोलीची गेळ्याची गेळ्याची करवंदा. हे बघा मस्त मोठी झालीत. करवंदाचं लोणचं आणि चटणी पण भारी लागता, मस्त टेस्टी, पिकल्यावरती खाऊ होई. तर आता साडेपाच वाजत दिले आणि थोड्या वेळाने क्लोजिंग पण करूची हा, आणि मग घरात जाऊ काय. आता मी तुमका शमेली दाखवतोय. तर ह्या झाड आणि त्याका फुलं इली बघू शकताय मस्त शमेलीचं झाड. शमेली म्हणजे तुमका माहिती असतेलाच, त्याका shikakai पण बोलतात. आणि जुनी लोकं जी होती ना कोकणामध्ये तर ती ही शमेली कपडे धुवूक पण वापरीत पहिली आणि आंघोळी करूक पण वापरीत. लागलेत त्याच्यावर पण पुढे आहेत, आता गावानत नाही तर मी तुमका जवळ ना दाखवलं असतंय shikakai. एका जरा चेचला आणि नंतर मग पाण्यामध्ये टाकून मग कपडे धुत. ह्या काय विचित्रच आहे. शमेली त्या बाजूकच, एक मिनिट बघताय. हे बघा काळी दिसता ती शमेलिया म्हणजे shikakai. या बाजू काटे आहेत तर त्यामुळे जाऊ गावना नाही आणि सगळे वरतीच आहे. हे बघा असं अडकता, बारीक काटे असतात. आणि एक सांगायचं राहुला, ही शमेली आहे ना म्हणजेच shikakai, तर ती आणि रिंगिया दोन्ही जर आपण कुटली याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये त्याची जी पावडर बनता ना तर त्याच्यापासून आपण shampoo बनवू शकतो. नॅचरल म्हणजेच organic organic shampoo तयार होता त्याने. आणि जुनी लोकं वापरीत shampoo म्हणून पण वापरीत आणि साबण म्हणून पण वापरीत आणि कपडे पण धुत त्याने. पण आता त्याचे shampoo वगैरे बनवतात तुमका माहिती असतालाच shikakai घालून. आणि रिंग्या तर माहिती असतात, गेल्या वेळी मी तुमका दाखवलेलं आहे एका शॉर्ट व्हिडिओमध्ये. हे बाजूकच एक चूर्ण ना आणि ती मोहरली हा, दाखवते मी तुमका. चूर्ण म्हणजे चूर्णाचं झाड, चूर्णाचा अर्थात त्याका तोरणा पण बोलतात, आम्ही त्याका चूर्णा म्हणतो. तर बघू शकताय अशा प्रकारचा असतं. गेल्या वर्षी मे मध्ये मी याच्यावरची चूर्णा खाल्लाय, दाखवते मी तुमका. छोटी छोटी लागली आहेत. ही बघा चूर्णा लागली आहेत बारीक बारीक आणि मोर पण इला मस्तपैकी. आणि अशा प्रकारचं ह्या झाड असता काटेरी झाड म्हणजे बारीक असा रोपटा कसा जाता, मोठा झाड नाही, काट्याचा झाड आहे बघा.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.